नमस्कार मित्रांनो, काल महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले. परवा 22 तारखेला मी एक व्हिडिओ बनवलेला होता. त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये धोधो पैशाचा पाऊस पडला. मला काही मित्रांनी सूचना केल्या, रमेश आबा तुम्ही चुकीचं बोलले, धोधो पैशाचा पाऊस नाही पडला तर पावसाची ढगफुटी झालेली होती. काल निकाल लागला मित्रांनो, कुणालाच अपेक्षित असा निकाल नव्हता, मीडियाला नव्हता, एक्झिट पोलवाल्यांनाही नव्हता आणि सर्वांना आश्चर्यचकित करणारा हा निकाल होता. नेमकं काय झालं ना, बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया. युती सरकार निवडून आलेलं आहे. उद्याच्या दिवशी प्रचंड असा मोठा शपथविधी सोहळा होईल. मला देवाभाऊंना, एकनाथ भाऊंना आणि अजित भाऊंना खरं म्हटलं तर यांना साहेब म्हटलं पाहिजे, पण सध्या यांना भाऊ म्हटलेलं आवडतंय. म्हणून तिघं भावांनो, लाडक्या बहिणींनी खरंच आपल्याला मनापासून सख्या भावाप्रमाणे प्रेम केला. तुम्हीही त्यांच्यावर सख्या भावाप्रमाणे प्रेम करावं. पण भावांनो, आता आपली जबाबदारी वाढलेली आहे. आता आपण नुसते बहिणींचे लाडके भाऊ होऊ नका, तर भावांचेही लाडके भाऊ व्हा. जो लाखोच्या करोडोच्या संख्येने ह्या महाराष्ट्रामध्ये जो माझा बेरोजगार तरुण आहे त्याचे आपण लाडके भाऊ व्हा आणि नियोजनबद्ध रीतीने त्यांना रोजगार देण्यासाठी फार मोठा कार्यक्रम आपण हातात घ्या. भावांनो, पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आपली शपथविधी झाल्याबरोबर जो 40% रोजगार या महाराष्ट्रात देतो त्या शेतकरी बापाचे आपण लाडके पुत्र व्हावे. आणि पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आपण सांगितल्याप्रमाणे ह्या शेतकरी बापाचा कर्जाने भरलेला सातबारा आपण कोरा करावा अशी मी विनंती करतो. आपण कोरा करा हो, हा शेतकरी जगला पाहिजे. आपण बोलले देवाभाऊ, एकनाथ भाऊ, अजित भाऊ, तुम्ही बोलले की आम्ही यांचा शेतकरी राजा जो संकटात आहे त्याचा सातबारा कोरा करू. खरं म्हटलं त्या बापालाही बक्षीस द्या, तुम्हाला निवडलं म्हणून. त्यांचा कर्जाचा सातबारा कोरा करा. माझ्या लाडक्या बहिणींसाठी अजून एक करा. 2100 रुपये महिन्याला तर द्याच, परंतु ज्या बहिणीवर अन्याय अत्याचार होत असेल त्या हरामखोरांना सजासुद्धा लवकरात लवकर कशी देता येईल याचंही करा. आणि सर्व निवडलेल्या आमदारांना सांगतो मी की तुम्हाला सर्वांना शुभेच्छा आहे, परंतु एक करा, ज्याप्रमाणे तुमचे स्वतःचे मुलं निर्व्यसनी राहतात आणि राहायला पाहिजे, हे जे तुमचं मत आहे ना दादांनो भावांनो, तुम्ही लोकांचे गरिबांचे पोरांना सुद्धा निर्व्यसनी कसे करता येतील, त्यांचा संसार कसा उभा करता येईल, त्याच्यासाठी आपण प्रयत्न करा. मी आज निगेटिव्ह काही बोलणार नाही. लोकांनी तुम्हाला सत्ता दिलेली आहे. सत्ता कशामुळे दिली, काय दिली ह्याविषयी मला बोलायचंच नाही आहे. मी तुमचं अभिनंदन करणार आहे. माझ्या या महाराष्ट्राच्या शेतकरी बापाने, लाडक्या बहिणींनी, बेरोजगार तरुणांनी, विरोधकांना विरोधी पक्ष नेता व्हावा एवढी बी ताकद ठेवलेली नाही आहे. प्रत्येकाने आवाज उठवायचा आहे मित्रांनो, आवाज. आणि मी तुम्हाला सांगणार आहे की सर्वांनी, वंचितांनी, दलितांनी, सर्व तरुणांनी, शेतकऱ्यांनी, माझ्या लाडक्या बहिणींनी, सर्वांनी एक व्हा आणि सरकारच्या विरोधात नेहमी आवाज उठवत राहा. आपण कसे पडलो, काय पडलो याचा विचार आता करू नका. त्याचं कारण असं आहे की पुढच्या निवडणुकीमध्ये कोणी शेतकऱ्याच्या पोराचं, कोणी गरिबाच्या पोराचं हिंमतच होणार नाही आहे. हे जे निवडले आहेत हेच पुन्हा निवडतील, निवडू द्या त्यांना. काल मला फोनवर माझा परवाचा व्हिडिओ बघून खूप लोकांनी वेगवेगळ्या भावना व्यक्त केल्या. एकाने सांगितलं की आता निवडणुकीचा दांगडोच बंद करून द्यावा, प्रत्येक तहसीलवर या आमदारकीचा लिलाव करण्यात यावा, जो जास्त पैसे देईल त्याला आमदार म्हणून तिथेच सर्टिफिकेट द्यावं. मी आज त्याच्यावर बोलणार नाही, मी एवढा निराशीवादी नाही, परंतु सरकारला मायबाप सरकार म्हणतात. मायबाप सरकार आमच्या सर्वांचा विचार करावं. जसे तुमचे पोरं, तुमचं परिवार सुखी झालेलं आहे, तसे ह्या महाराष्ट्राच्या गोरगरिबांचं परिवार आपण सुखी करावं अशी विनंती करतो. आणि सर्वांना तुम्हाला सांगतोय की विधानसभेमध्ये आता विरोधी पक्ष नेता नाही आहे, तुम्हाला प्रत्येकाला आवाज उठवावा लागेल, एक राहावं लागेल.